नमस्कार मित्रांनो, यंदाची धनत्रयोदशी या काही राशींसाठी ठरणार आहे खास. अठरा ऑक्टोबरपासून नशीब सोन्यासारखं उजळणार, उत्पन्नाचे नवे स्रोत होणार खुले. या राशींना मिळणार माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी धनतेरसचा सण अठरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. त्यापूर्वी गजकेसरी राजयोगाची निर्मिती होणार आहे. हा राजयोग चंद्र आणि गुरुच्या युतीने तयार होईल. बारा ऑक्टोबर रोजी चंद्र मिथुन राशीत प्रवेश करेल, जिथे गुरु आधीच स्थित आहे. गजकेसरी राजयोगाची निर्मिती काही राशींसाठी सुवर्णकाळाची सुरुवात ठरू शकते. या राजयोगाच्या प्रभावामुळे काही राशींच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर त्यांचे मन देखील आनंदी राहील, त्यांच्या जीवनात येईल आनंदच आनंद. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर वार शनिवारी साजरी केली जाईल. हा दिवस पाच दिवसांच्या दिवाळी सणातील पहिला दिवस आहे आणि सोने, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करण्यासाठी तसेच लक्ष्मी आणि कुबेर त्याचबरोबर धन्वंतरी देवाच्या पूजेसाठी शुभ मानला जातो. हा दिवस दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात आहे आणि समृद्धी आणि संपत्तीसाठी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करण्याचा हा दिवस आहे. तसेच या दिवशी खरेदी खरेदी केलेल्या वस्तूंमुळे घरात सुखसमृद्धी येते असं देखील मानतात. तसेच तेरा पट अधिक फळ देखील देतात. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजेच तेराव्या दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. यंदा पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. वृषभ लग्नात धनतेरस पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. हे एक स्थिर लग्न आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्याने घरात नेहमी धन आणि समृद्धी येते असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पूजा करण्याचा शुभ काळ अठरा ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतर असतो. सामान्यतः संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्यास त्याचे फळ अधिक पटीने जास्त प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर यावर्षी यमदीपदान संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून चार मिनिटांपर्यंत करता येईल. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना धनत्रयोदशीच्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. माता लक्ष्मीची विशेष कृपा त्यांच्यावरती राहणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्यांच्या जीवनात घडणार आहेत सकारात्मक गोष्टी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय धनलक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. गजकेसरी राजयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरू शकतो. हा राजयोग तुमच्या गोचर कुंडलीच्या दुसऱ्या घरात तयार होईल, त्यामुळे या काळात तुमचे संवाद कौशल्य सुधारेल. या काळात तुम्हाला अचानक अडकलेले पैसे देखील परत मिळू शकतात. शिवाय जर तुमचे काम मार्केटिंग, मीडिया, बँकिंग तसेच मार्केटशी, शेअर बाजाराशी संबंधित असेल तर तुम्हाला लक्षणीय नफा देखील मिळू शकतो. या काळात तुमच्या नियोजित योजना देखील यशस्वी होतील. त्याचबरोबर तुम्ही पैसे वाचवण्यासाठी देखील या काळामध्ये यशस्वी व्हाल. तसेच या काळामध्ये तुमच्या उत्पन्नाचे स्रोत देखील वाढू शकतात, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढून तुमची आर्थिक परिस्थिती देखील पहिल्यापेक्षा मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्यामुळे तुम्ही बचत देखील करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील तुम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. गजकेसरी राजयोगाचा तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने शुभ काळ ठरू शकतो. हा राजयोग तुमच्या राशीच्या कर्मभावात तयार होईल, त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात चांगले यश देखील मिळू शकेल. एवढेच नाही तर तुम्ही नवीन वाहन, घर इत्यादी खरेदी करण्याचा विचार देखील करू शकता. तसेच या काळात बेरोजगार व्यक्तींना नोकऱ्या देखील मिळू शकतात. तसेच व्यावसायिकांना चांगले ऑर्डर देखील मिळू शकतात, ज्यामुळे मोठा आर्थिक फायदा त्यांना होऊ शकतो. तसेच तुमचा व्यवसाय देखील वाढू शकतो. त्याचबरोबर या काळात तुमचे वडिलांशी चांगले संबंध देखील राहतील. वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत चांगला वेळ घालवताना दिसाल. वर्षानुवर्ष अडकलेले तुमचे एखादे काम देखील या काळामध्ये यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन देखील आनंदी असेल. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. गजकेसरी राजयोगाचा मिथुन राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस आणू शकतो. हा राजयोग तुमच्या लग्नाच्या कुंडलीत तुमच्या लग्नाच्या घरात तयार होईल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. या काळात तुमची बौद्धिक क्षमता देखील चांगली राहील. त्याचबरोबर विवाहित व्यक्तींचे वैवाहिक जीवन देखील आनंदी राहील. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात.
त्याचबरोबर जर तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती देखील येईल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुम्हाला आदर आणि सन्मान देखील या काळामध्ये प्राप्त होईल. लोकांमध्ये तुमची प्रशंसा केली जाईल, तुमच्या शब्दाला किंमत दिली जाईल. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते. त्याचबरोबर धनत्रयोदशीचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास राहणार आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. त्यामुळे तुमच्या जीवनात घडणार आहे सकारात्मक गोष्टी. त्यानंतरची शेवटची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग अत्यंत फायदेशीर असणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धनुराशीच्या लोकांना मिळणार आहे आनंदाची मोठी बातमी. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्याचबरोबर नवे अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षणाची वेळ अनुकूल आहे, त्यामुळे संशोधन किंवा बौद्धिक कामातही यश मिळेल. परदेश प्रवास घडू शकतो. नोकरी किंवा शिक्षणासाठी परदेश परदेशी संधी देखील मिळण्याची शक्यता आहे. दस्तऐवज व्यवस्थित ठेवा. करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवसायात विस्तार होऊ शकतो. त्याचबरोबर भागीदारी किंवा नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. या काळात तुम्हाला मानसिक समाधान देखील प्राप्त होईल. आध्यात्मिक साधना, ध्यान किंवा योग यामुळे मानसिक शांतता आणि आत्मबळ देखील वाढलेलं असेल. त्याचबरोबर या काळामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे ती म्हणजे व्यर्थ पैसा वाया घालवू नका, अतिखर्च टाळा. त्याचबरोबर या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना धनत्रयोदशीच्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे धनलाभाचे योग. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.